तू स्वतःला काय समजतेस? तू आहेस तरी कोण? तू माझ्या नावामुळे ओळखली जातेस आणि हे जे तू दादागिरी करतेस ना माझ्यावर आणि माझ्या घरच्यावर, तुला काय वाटलं आम्ही तुला भेटाव? तुला तर फक्त आम्ही सहन करतोय, नाहीतर कवाच तुला उचलून घराबाहेर फेकून दिलं असतं. असं रामेश्वर बोलत होतं त्याच्या बायकोला.
有人，
आता पडलाय हॉस्पिटलमध्ये, असं कोण बोलतंय करावं आपल्या बायकोला? हा, गेम चालू करायचं.
हा.
मी तुला एक चापट मारणार आणि म्हणणार माणूस त्यालाच मारतो ज्याच्यावर प्रेम करतो. ठीक आहे?
हा, मी पण तुम्हाला दोन चापट मारणार आणि म्हणणार मी काय कमी प्रेम करते का तुम्हाला?
तुला तर सगळं माहित आहे.
हो.
मारू?
हा.
<laughs> माणूस त्यालाच मारतो ज्याच्यावर प्रेम करतो.
आता माझी बारी.
अगं वेडे, मला माहित आहे तुझं माझ्यावर लई प्रेम आहे, साबित करून दाखवायची गरज नाही.
有人，
नाही नाही, मला साबितच करू द्या.
अगं तर माझं तुझ्यावर विश्वास आहे, साबित करायची काही गरज नाही. चल.
नाही, मला साबितच करू नाही.
नाही, विश्वास आहे, विश्वास असल्यास काय साबित करायचं? अहो कुठून, अहो कुठून?
भावाकडून,
खोट खोट बोलायचं नाही. अहो कुठून?
तुमच्या पॉकेट मधून.
चोरी करायची नाही. पडायल्यात पावसाच्या सरी, आता निघायचं थेट तुझ्या भावाघरी.
सॉरी हो, सॉरी सॉरी.
चल निघ. तुला नीट समजून सांगतोय, समजून घे, नाहीतर बघ.
नाहीतर काय करणार तुम्ही?
有人，
नाहीतर नाहीतर मी अजून समजून सांगेल.
हा ठीक आहे, बघते मी.
कोणाचा फोन होता?
शेजारणीचा, ती आज पहिल्यांदा साडी घालते ना, तिला साडी घालता नाही येत म्हणून ती मदतीसाठी बोलत होती.
मी जाऊ?
काय काय म्हणला?
有人。
मी कामाला जाऊ का म्हणलं, उशीर होतोय ना.
हा ठीक आहे,
बच गया साला।
हा जा.
बड़ा हरामी हो बेटा।
हो, मला हे वीस हजाराचा परस घेऊन द्या ना.
काय वीस हजाराचं परस?
हा.
बरं ठीक आहे, घेऊन देतो तुला वीस हजाराचं परस, पण तुला माझं एक काम करावं लागेल.
काय?
या महिन्याचं रूम भाडं आणि लाईट बिल तुला भरावं लागेल.
हो, तुम्ही काय वेडे बेडे झालात काय? लाईट बिल भर, रूम भाडं भर, माझ्याजवळ पन्नास रुपयापेक्षा जास्त पैसे असतात काय?
म्हणजे तुला पन्नास रुपये ठेवण्यासाठी वीस हजाराचं परस पाहिजे का?
हा.
अबे साले।
हो, मला एक सोन्याचा हार घेऊन द्या ना, मी सात जन्म तुमच्यावर प्रेम करीन.
हार सोबत मी तुला कंगन पण घेऊन देईन, पण ही गोष्ट या जन्मापर्यंतच राहू दे.
अगं शिवकन्या, मी आज एक पुस्तक लिहिलंय.
खरंच? वाचून दाखवा बरं.
पहिल्या पानवरती लिहिलंय, माझी प्रिय बायको रोज सकाळी लवकर उठते.
अय्या, माझ्यावर लिहिले?
हा.
पुढं?
आणि शेवटच्या पानवरती लिहिलंय, परत झोपी जाते.
मधात?
मधात काव काव चाव चाव काव काव चाव चाव.
बस हवा निकल गई. बड़े खतरनाक लोग हैं.